आज सोमवार 1 ऑगस्ट रोजी सकाळी मराठा आरक्षणासाठी जमलेले मराठा आंदोलक व पोलीस प्रशासन व यांच्यामध्ये सकाळी थोडे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. आंदोलकांना पाण्याची व्यवस्था बंद केल्यामुळे व आंघोळीसाठी पाणी नसल्यामुळे मराठा स्वयंसेवक व मराठा बांधव सध्या तुम्ही बघू शकत असाल व्हिडिओमध्ये मराठा क्रांती मोर्चाचे पूर्ण महाराष्ट्रातून जमलेले मराठे आक्रमक झाले होते. नंतर मनोजदादा जरांगे पाटील यांच्या टीमला फोन लावून पोलीस प्रशासनाने हा विषय अत्यंत शांततेत हाताळला व मनोजदादा जरांगे पाटील यांचे निकटवर्तीय त्या ठिकाणी येऊन त्यांनी सांगितलं की आपल्याला मनोजदादांनी सांगितलं की आंदोलनाला कोणतंही गालबोट लागलं नाही पाहिजे व रस्ता कुठेही अडवू नका, रस्त्याची अडवणूक करून सामान्य नागरिकांची व मुंबईकरांची गळचेपी करू नका व पोलीस प्रशासनाला सहकार्य करा असे आव्हान मराठा क्रांती मोर्चाच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी दादांच्या जवळच्या लोकांनी येऊन आव्हान केल्यानंतर तो रस्ता रोको जो केला होता तो पूर्ववत रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आला व यापुढे सुद्धा कुठेही पोलिसांशी वादावाद घालू नका, सामान्य नागरिकांना त्रास होईल, मुंबईकर वेठीशी धरले जातील असं वागू नका व रस्ता कुठेही रोखू नका असे आव्हान यावेळी करण्यात आले. पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे. आव्हान केल्यानंतर मराठे शांत झाले आणि आपापल्या ठिकाणी ते आझाद मैदानावरती जाऊन बसले. पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे.
आज बैठका चालू आहे, दादाकडे शिष्टमंडळ येते. चला चला, दादाची विनंती आहे, आपल्या मनोज दादांचा आदेश आहे. चला, थोडा अजिबात रस्ता अडवायचा नाही, मनोज दादांचा आदेश आहे. कोर्टाच्या नियमाचं पालन करून पोलीस बांधवांना सहकार्य करायचं. चला प्लीज, चला बरं प्लीज. पाण्याच्या 2 टँकर अर्ध्या तासात 1 तासात येतील. त्यांना वेळ नाही आपल्याला दुसरा रस्ते अडवत होते, त्याच्यामुळं वेळ जावं लागेल आपल्याला. चला प्लीज, चला. आपण रस्त्यावर कुणी थांबायचं नाही. येणाऱ्या जाणाऱ्या बांधवांना, आपल्या मुंबईकरांना त्रास होईल असं कुणीही वागायचं नाही. चला, जे मुंबईकर सामान्य आहेत त्यांना त्रास करू नका. आज ऑफिस चालू आहे, त्यांच्या ड्युटी आहेत प्रत्येकाच्या, त्याच्यामुळे त्यांना आपापल्या ठिकाणी वेळेवर पोहोचता आलं पाहिजे. आपण उलट सहकार्य करा त्यांना आणि रस्ता कुणी अडू नाही, ही मनोज दादांचा आदेश आहे.
चौकात गेल्यावर घेऊ, चला. चला, चला, आल्यावर घेऊ. चौकात गेल्यावर घेऊ, चौकात. गाड्या जाऊ द्या बरं, गाड्या काढून द्यायच्या म्हणजे आपल्या लोकांना सगळ्या गाड्याला यांना म्हणून सांगितलं. त्यांचं काय नाव? हा, सीपीच्या नंतर हा एकच असतं का किती असतं? आणि त्याच्यानंतर डीसी ॲडिशनल. हा, ते दोन मुंबई ते किती येतात? पण त्या पोस्ट किती आहेत मुंबईसाठी? एकच आहेत का किती? किती? हो, तेच म्हणलं ना. त्या भागात कुठला एरिया म्हणतो? साऊथ मुंबईचा पाच सहा असतील त्यांच्याकडे, वेगवेगळे दोन तीन. हा, टोटल मुंबई किती म्हणलं तर तीन तीन नाव एक एक.
इथं त्यांना बोलून आणलं. सॉरी.
रस्ता अडवायचा नाही आणि पोलीस बांधवांना त्रास द्यायचा नाही. दादाचा निरोप आहे तेवढा. ते सांगा. मुंबईकरांना त्रास द्यायचा नाही, मुंबईकरांना येता जाता आलं पाहिजे, त्यासाठी सगळ्यांनी मदत करायची.
समजे सावध आहे, समजे सावध आहे.
रस्ता अडवायचा नाही.